Shri Swami Samarth सगळ्यांना. तर ज्या घरात ही कामे नित्यनेमाने केली जातात त्याच घरात लक्ष्मी हसत हसत प्रवेश करत असते. बघा, तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक नकारात्मक शक्ती जाणवत असेल, नकारात्मकता जाणवत असेल, तुमच्या आजूबाजूला जर एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी होत नसेल, हाती घेतलेले काम हे पूर्ण होत नसेल, कामामध्ये जर तुम्हाला सतत अडचणी येत असेल, तुमच्या घरातील तुमच्या नवऱ्याची जर प्रगती होत नसेल, मुलांचे शिक्षणामध्ये जर लक्ष लागत नसेल, त्यांची जर प्रगती होत नसेल, तर अशा खूप साऱ्या समस्या असतील किंवा आजारपण येत असेल, आपल्याला पैसा आजारपणात हा खर्च होत असेल, अशा खूप साऱ्या समस्या असू शकतात. म्हणजे तुम्ही पूर्णपणे मनाने खचला असाल तर आजपासूनच सकाळी उठल्या उठल्या तुम्ही हे उपाय तुम्हाला करायचे आहे. लक्ष्मी माता तुमच्या घरात हसत हसत प्रवेश करेल. मुलांच्या शिक्षणात सुद्धा लक्ष लागेल, शिक्षणात त्यांची प्रगती होईल. तर कोणते आहे हे उपाय मी तुम्हाला हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका आणि हो, कमेंटमध्ये मला श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामी समर्थ गुरुमाऊलींचा आशीर्वाद सगळ्यांवर राहो हीच स्वामी चरणी प्रार्थना. तर तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचे, सगळ्यात पहिले जे आपले कुलदैवत इष्टदैवत असते किंवा आपण ज्या देवांना सर्वात जास्त मानतो त्यांचे आपल्याला नामस्मरण करायचे आहे. सकाळची सुरुवात ही देवतांच्या नामस्मरणाने करायची असते. यामुळे तुमचा दिवस हा पूर्ण चांगला जाईल आणि दिवसभरात तुम्ही जे काही काम हातात घेतले आहे त्या कामामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल. सकाळी 7 वाजेच्या आत उठण्याचा प्रयत्न नक्की करावा. जो व्यक्ती सकाळी लवकर उठतो आयुष्यात तोच प्रगती करतो. जो उशिरापर्यंत झोपतो त्याच्या आयुष्यात काहीही चांगलं होत नाही. त्यामुळे सकाळी शक्यतो लवकर उठण्याचा प्रयत्न करा. नंतर स्नान झाल्यावर जर तुम्हाला सूर्यदेवताला अर्घ वाहायचे द्यायचे आहे. दिवसाची सुरुवात ही सूर्यदेवाच्या दर्शनाने करायची आहे. यामुळे तुमच्या जीवनात नवीन दिशा मिळेल. सूर्यदेवतेचे आशीर्वाद सुद्धा तुमच्यावर राहतील. नंतर तुम्हाला तुमच्या घरातील देवघरातील देवतांची पूजा करायची आहे. तसेच तुळशीला जल अर्पण करायचे आहे. तुळशीच्या जवळ दिवा लावावा. जो व्यक्ती तुळशीजवळ नित्यनियमाने पूजा करतो, दिवा लावतो, त्या व्यक्तीवर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि श्रीहरी विष्णूचेही आशीर्वाद राहतात. कारण श्रीहरी विष्णूंना तुळशी ही अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच तुळशीला आपण विष्णुप्रिया असे म्हणतो.
तुम्ही तुळशीला नित्य नियमाने जल अर्पण करायचं आहे आणि तुमची मातेची पूजाही करायची आहे, कारण तुळस ही साक्षात लक्ष्मी मातेचं रूप आहे. तसेच दर गुरुवारी आपण तुळशीला कच्चं दूध सुद्धा अर्पण करायचं आहे, त्यामुळे सुद्धा लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. आपल्या घरातील आर्थिक अडचणी या कमी होतात, उत्पन्नाचे नवीन नवीन स्रोत आपल्याला मिळतात. ज्या घरातील महिला ही कायम सकारात्मक असते, म्हणजे ज्या महिला नेहमी चांगला विचार करते त्या घराची कायम प्रगती होत असते. कारण आपण जसा विचार करतो तसेच आपल्या घरामध्ये घडत असतं. कारण वास्तविक कायम जी वास्तू असते ती कायम आपल्याला तथास्तु म्हणत असते. म्हणून घरातील मुख्य महिलेने नेहमी चांगलाच विचार केला पाहिजे. कितीही भांडण, कटकटी, वादविवाद असतील तरीही त्या सर्व गोष्टींकडे नकारात्मकतेने पाहिलं पाहिजे. यामुळे देखील आपल्या पतीची प्रगती होते. कारण पती पत्नी ही अर्धांगी असते, पत्नी ही पतीची अर्धांगिनी असते आणि जसे पत्नी काम करते, ज्या गोष्टी करते, अर्धे फळ हे आपल्या पतीला मिळत असते. त्यामुळे घरातील महिलेने आपले कायम आपले घर हे स्वच्छ ठेवले पाहिजे, कानान कोपरा हा स्वच्छ ठेवला पाहिजे. तसेच दर शनिवारी घरातील जे जाळे जळमटे असतील ते सुद्धा स्वच्छ केले पाहिजे. आपण फरशी पुसताना त्यामध्ये खडे मीठ टाकून ती पुसली तर घरातील नकारात्मक शक्ती ही नष्ट होते, घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. तसेच मंगळवारी नखे कापू नये, गुरुवारी सुद्धा नखे आणि केस कापू नये. जर शुक्रवारचा दिवस हा केस आणि नखे कापण्यासाठी आहे आणि त्या दिवशी जर कापले तर सर्वोत्तम. शुक्रवारी महिलेने केस धुतले पाहिजे, आपली वैयक्तिक स्वच्छतेची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. तसेच साज शृंगार हा प्रत्येक महिलेने दश कैवारी करायचा आहे. यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असतो. माता लक्ष्मी ही कायम राजशृंगार केलेला असतो. त्यामुळे दर शुक्रवारी आपण चांगले कपडे, चांगली साडी, दागदागिने, हाताला मेहंदी, बांगड्या, नेलपेंट हा साज शृंगार आपण करू शकतो. यामुळे सुद्धा घरात लक्ष्मी मातेचे आगमन होत असते. तसेच काही महिलांना सवय असते की थोडीशी फाटलेली असतात, लगेच थोडासा गाऊन फाटल्यास ती महिला घरात वापरत असते. असे कपडे घरात आपल्याला अजिबात वापरू नये.
कारण महिला जी घरची लक्ष्मी असते आणि घरातल्या लक्ष्मीनेच जर फाटके कपडे घातले तर आपले आयुष्यही फाटल्यागत होते. त्यामुळे घरातील महिलांनीही कायम टापटीप राहावे. याचा खूप चांगला परिणाम आपल्या पतीवर, मुलांवर होत असतो. घरातील मुख्य जी महिला असते तिने कायम स्वच्छ, तसेच सायंकाळी घरामध्ये दिवा अगरबत्तीसुद्धा तिने नियमित केली पाहिजे. तुळशी जीवा आपण तुळशीजवळ जो दिवा लावतो त्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र रोज म्हणावा. यामुळे देखील आपल्यावरील श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात आणि जर श्रीहरी विष्णू प्रसन्न झाले तर माता लक्ष्मी आपल्यावरती आपोआपच प्रसन्न होते. कारण श्रीहरी विष्णू येथे माता लक्ष्मी आपोआपच येते. त्यामुळे तुळशीची ही पूजा जी आहे ती रोज नित्यनियमाने घरातील महिलेने केली पाहिजे. तसेच तुळशीच्या झाडाजवळ अजिबात केरकचरासुद्धा नसावा. तुळशीचे झाड ही कुंडी स्वतंत्र आणि स्वच्छ ठिकाणीच ठेवलेली असावी. तुळशीच्या ज्या झाडारोपांमध्ये जे आजूबाजूला आपण नेहमी स्वच्छता ठेवावी, एकांतात ठेवावी ती तुळस. लक्ष्मी माता ही त्यामुळे प्रसन्न होते. घरातील महिलेने कायम घरावर आपल्या घरामध्ये लक्ष दिले पाहिजे. घरातील मीठ, तांदूळ, पीठ हे कधीही संपू देऊ नये. ते संपण्याच्या अगोदर ते दुकानातून विकत आणावे. या तीन गोष्टी आहेत ज्या घरातून कधीही संपू देऊ नये. यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते. घरातील महिलेने कायम हसतमुख चेहऱ्याने घरात राहावे. जर स्त्री आनंदी असेल तर घरातील सर्व व्यक्तीसुद्धा आनंदी असतात. ज्या घरात आनंदी हसतमुख घर असते, स्त्री जी हसतमुख असते ते घर नेहमी आनंदीच दिसते. तसेच कोणाबद्दलही आपल्याला कधीही वाईट बोलायचे नाही, अपशब्दसुद्धा आपल्याला कोणाबद्दल बोलायचे नाही, हे सुद्धा आपल्यासाठी चांगलंच आहे. तसेच दुसऱ्याला जर आपल्याला आनंदी पाहायला आवडते तर पहिले आपल्याला स्वतःला आनंदी राहावं लागेल ना. आणि आपल्याला एखाद्या व्यक्तीचा आपल्याला भरभरून देत असतात, तसंच आपणही समोरच्या व्यक्तीला भरभरून द्यावं, समोरच्यालाही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करावा. तसेच घरामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात, त्या काही बिघडलेल्या असतात, त्या वेळच्या वेळी बाहेर काढून टाकाव्या. त्या तशाच्या तशाच आपल्याला घरात ठेवायच्या नाही, कारण त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. कोणतीही आपल्याला जी वस्तू खराब असेल ती घरामध्ये वस्तू ठेवायची नाही.
पण बघा, काही वस्तू असतात त्यामुळे आपल्या ज्या आयुष्यामध्ये प्रगती अडचणी निर्माण करत असतात, कारण त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा ही भरलेली असते, त्याचमुळे आपल्या प्रगतीवर बाधा त्या आणत असतात. तसेच काही बेड कपाट आहे, खूप दिवसांपासून एकाच जागेवर असेल तर त्या जागेवरती सुद्धा नकारात्मक ऊर्जा तयार झालेली असते. म्हणून आपल्याला महिन्यातून दोनदा आपल्या घरातील जे फर्निचर आहे ते चेंज करायचे, एका ज्या टाक्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपल्याला हलवायचे आहे. थोडासा बदल आपण करून बघितला तर आपल्यालाही छान वाटते आणि घरामध्ये सुद्धा प्रसन्न वातावरण वाटते. आपल्याला हे जर आपण केले तर आपल्याला अजिबात कंटाळवाणे वाटणार नाही आणि वस्तूवरील नकारात्मक ऊर्जा देखील जी साठलेली असते ती सुद्धा निघून जाते. तर बघा, हे छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहे आपण जर हा करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच लक्ष्मी माता आपल्या घरात देखील वास करेल आणि लक्ष्मी मातेची कृपाही सुद्धा आपल्यावर राहील. आपण या ज्या बारीक सारीक गोष्टी असतात त्याकडे लक्ष देत नाही, पण दिलेच पाहिजे. नियमित देवपूजा केली पाहिजे, तुळशीला पाणी आपण अर्पण केले पाहिजे, तुळशीजवळ दिवा हा लावला पाहिजे. घरातील ज्या कोणत्या 3 वस्तू आहेत ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्यासुद्धा तुम्हाला संपवू द्यायच्या नाही. म्हणजे खूप छोटे छोटे उपाय असतात, छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या आपण कळत न कळत जरी करायला सुरुवात केली तर आपल्यालाच खूप छान वाटेल. तुम्हीसुद्धा ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या त्या तुम्ही नक्की ऐका आणि तशा करायचा प्रयत्न करा, तुम्हालाही खूप छान अनुभव येईल. हे मी तुम्हाला माझ्या अनुभवातून सांगत आहे. तुम्ही जर सुरुवात केली तर नक्कीच सगळ्यांना सवय लागते आणि काही घरांमध्ये तर खूप छान पद्धत असते, सगळ्या घरामध्ये देवपूजा ही होतच असते. आपणही या गोष्टीचे पालन करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.